चतुर लोहार. जुन्या काळातील गोष्ट आहे. एका गावात एक अतिशय चतुर लोहार राहत होता. तो आपल्या दुकानात बसून आपल्या लोखंडी अवजार बनवत होता. तेव्हा त्याच्या दुकानासमोर एक महात्मा व त्यांचे शिष्य जात होते. रात्र व्हायला आली होती. तेव्हा महात्मा लोहाराच्या दुकानात जाऊन त्या लोहाराला म्हणतात की, आज रात्री मी तुझ्या या ठिकाणी राहू शकतो का? तेव्हा लोहार हात जोडून म्हणाला, महाराज, आपल्यासारखा महात्मा आल्याने मी धन्य झालो आहे. तुमच्यासारख्या महात्म्यांची सेवा करणे हे तर आमचे भाग्यच आहे. त्या लोहाराने महात्मा व त्यांच्या शिष्यांची राहण्याची व्यवस्था केली. त्यांचा चांगल्या प्रकारे आदरातिथ्य केला व त्यांना चांगल्या प्रकारे भोजनाची व्यवस्था केली. महात्मा लोहाराच्या आदरातिथ्याने खूपच खुश झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी महात्मा आपल्या शिष्यांबरोबर निघण्याची तयारी करत होते. तेव्हा महात्मा त्या लोहाराजवळ आले आणि लोहाराला म्हणाले, मी तुझ्यावर खूपच खुश आहे. तुला हवे असेल ते 3 वरदान माझ्याकडून मागून घे. हे ऐकून लोहार खूपच खुश होतो. थोडा वेळ विचार करून तो म्हणतो, महाराज, मला पूर्ण 100 वर्षांचे आयुष्य प्रदान करा. मग महात्मा म्हणतात, दुसरा वरदान माग. तेव्हा लोहार थोडा वेळ विचार करून म्हणतो की मला असे वरदान द्या की 100 वर्षापर्यंत माझ्या दुकानात कामाची कसलीही कमी होऊ नये. नंतर महात्मा म्हणतात, तिसरा वरदान माग. तेव्हा तो थोडा वेळ विचार करतो व म्हणतो, माझ्याजवळ ही जी खुर्ची आहे तिच्यावर जो कोणी बसेल तो माझ्या मर्जीशिवाय यावरून उठू शकणार नाही, असे मला वरदान द्या. तेव्हा महात्मा तथास्तु म्हणून तिथून निघून जातात. आता लोहाराचे आयुष्य आनंदाने जात होते. त्याच्याजवळ आता कामाची कसलीही कमी नव्हती. त्याची तब्येत पण जशीच्या तशीच होती. तो एकदम हट्टाकट्टा व जवान होता. त्याच्याबरोबरचे काही साथीदार मेले तर काही म्हातारे झाले होते. आता हळूहळू लोहार पण 100 वर्षाचा होऊ लागला होता. लोहार एके दिवशी कामामध्ये व्यस्त होता. तेव्हा यमराज त्याच्या दुकानात आले व त्याला म्हणाले की चल माझ्याबरोबर, तुझं आयुष्य आता पूर्ण झालं आहे. तेव्हा लोहार थोडा वेळ विचार करून यमराजांना म्हणतो, महाराज, मला फक्त 2 मिनिटांचा वेळ द्या, जेणेकरून मी माझ्या अवजारांना वेगवेगळे करून ठेवू शकेल, म्हणजे माझ्या मुलांना ते लगेचच सापडतील. तोपर्यंत तुम्ही कृपा करून या खुर्चीमध्ये बसा.
लोहार त्याच खुर्चीकडे इशारा करतो जी त्याला वरदानामध्ये मिळालेली असते. यमराज त्यानंतर त्या खुर्चीत बसतात व लोहार खूप आनंदित होतो, कारण त्याला माहिती असतं की त्याच्या मर्जीशिवाय यमराज त्या खुर्चीतून उठू शकणार नाहीत. त्याला आता असे वाटत असते की आता आपण अमर झालो आहोत. या आनंदातच तो आपल्या घरी जातो व जेवण बनवण्यासाठी तो एक कोंबडी घेतो व तिची मान कापतो. मग लगेचच तिची मान परत पूर्वीसारखी तिच्या शरीराला चिटकते. तो पुन्हा तीच कृती करत असतो, पण कोंबडी काही मरत नाही. त्यानंतर तो एक बकरा आणतो. बकऱ्याचीही मान तो धडापासून वेगळी करतो, पण ती पुन्हा त्याच्या धडाला चिटकत असते. नंतर त्याचं लक्षात येतं की आपण यमराजांना कैद केल्यामुळे आता कोणाचाही मृत्यू होणार नाही. मग तो विचार करतो की आता आपण डाळ, तांदूळ, प्राकृतिक भाज्या खाऊनच आपले जीवन व्यतीत करायला हवे. असाच वेळ जात होता. एक वर्षापर्यंत त्याने यमराजांना कैद केले. एक वर्षात कोणाचाही मृत्यू झाला नाही. पृथ्वीवर अनेक जीवजंतू लाखो पटीने वाढू लागले होते. कोणाचाही मृत्यू न झाल्यामुळे वाघ, सिंह, जंगली प्राणी हे भुकेमुळे रस्त्यावर फिरू लागले. माणसांना त्रास देऊ लागले. शेतात पिकणारे धान्य ही माशा, कीटक उद्ध्वस्त करू लागले. त्यामुळे मनुष्याला खाण्यासाठी अन्न मुबलक प्रमाणात मिळत नव्हते. आता काही जीव भुकेने तर काही वेदनांनी त्रासलेले होते. आता लोहाराला पण आपल्या केलेल्या कृत्यावर पश्चाताप व्हायला लागला होता. तो विचार करतो की आपण आपल्या स्वार्थासाठी पूर्ण पृथ्वीवरच विध्वंसक वातावरण तयार केले आहे. अशा जीवनापेक्षा मृत्यूचे कष्ट सोसलेले बरे, असा विचार करून तो यमराजांना त्या खुर्चीपासून मुक्त करतो. यमराजाने लगेचच रागात येऊन त्या लोहाराचे प्राण घेतले. काही काळानंतर पृथ्वीवरचं वातावरण परत पहिल्यासारखं व्हायला लागले. या कथेवरून आपल्याला हे समजते की कोणत्याही वैयक्तिक स्वार्थामुळे आपण दुसऱ्यांना नुकसान करत असतो, हे आपल्याला समजले पाहिजे. जीवनात चांगल्या मार्गावर चालून आपण निसर्गाच्या नियमांचे पालन केले पाहिजे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.